मित्रो नमस्कार. जवळपास 15 दिवस ज्या विषयाचा काथ्याकूट केला जात होता त्या वादग्रस्त विषयावर, त्या वादावर अखेर पडदा पडला. होय, महाराष्ट्रात शालेय शिक्षणाच्या पाठ्यक्रमात पहिली ते 12वी तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती करण्याच्या विषयावरून मनसे अध्यक्ष raj Thackeray यांनी जो विरोधातला पवित्रा घेतला होता, ज्या विषयावरून महाराष्ट्रात मराठी अमराठी असा एक नवा वाद सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली होती, तो विषय म्हणजे सरकारने काढलेले एक नव्हे तर दोन दोन GR. आधीच्या GRमध्ये हिंदी ही अनिवार्य होती तिसरी भाषा म्हणून, तर दुसऱ्या GRमध्ये थोडीशी सुधारणा केली गेली आणि हिंदी घ्याच असा हट्ट किंवा सक्ती नाही, पण हिंदी व्यतिरिक्त दुसऱ्या भाषेला निवडायचा असेल तर त्या वर्गातल्या किमान 20 विद्यार्थ्यांचा एक गट असायला हवा जो त्या भाषेसाठी आग्रही असेल, जो हिंदीऐवजी संस्कृत किंवा दुसरी कुठली ऐच्छिक भाषा निवडू शकतो. खरं तर या GRमध्ये सरकारनं ज्ञानबाची मेख लपवली होती. हिंदी अनिवार्य नाही असंही म्हणतात, पण दुसऱ्या बाजूला 20चा गट बनवा, मग निवडलेली भाषा शिकवायला शिक्षकही हवा, शिक्षक नसेल तर मग ऑनलाईन धडे शिकवू म्हणताय. हे जे काही न्यू एज्युकेशन पॉलिसीतल्या त्रिभाषा सूत्राच्या अंमलबजावणीच्या नावाखाली सुरू होतं त्याला महाराष्ट्रातला मराठी माणूस विरोध करणारच होता. पण हा विषय राजकीय बनवला गेला. तो मुंबई महानगरपालिकेतला वोट कटर इश्यू बनला कसा यावरही जरा आपण सदसद विवेक वापरून विचार केला पाहिजे. काल देवेंद्रजींनी हे दोन्ही GR रद्द करून डॉक्टर नरेंद्र जाधव यांची समिती स्थापून आता नव्यानं या समितीच्या शिफारशी आल्या की या विषयाबाबत बोलू असं स्पष्ट केलंय. पण त्याआधी मराठीवर अन्याय करणारा हा निर्णय मविआ सरकारनेच घेतला होता. डॉक्टर माशेलकर, रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली जी एक समिती बनवली होती त्या समितीनं न्यू एज्युकेशन पॉलिसीतल्या त्रिभाषा सूत्राच्या अंमलबजावणी संदर्भात जो अभ्यास केला त्याचा अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना सोपवला होता. तो अहवाल स्वीकारून त्यावर अंमलबजावणी करण्याचं सुतोवाच करणारे उद्धवजी आणि त्यांच्या पक्षाचे त्या समितीमधले एक उपनेते होते विजय कदम, ज्यांची एक शिक्षण संस्थाही आहे, अशा सगळ्या मंडळींनी मिळून तो अहवाल उद्धवजींच्या नेतृत्वातल्या मविआ सरकारला दिला होता. 16 ऑक्टोबर 2020 रोजी तो देता घेतानाचे जे काही फोटोज आहेत ते राज्याच्या जनसंपर्क विभागाने म्हणजे DGIPRनं अधिकृतरित्या पोस्ट देखील केलेले होते.
हे सगळं देवेंद्रजींनी काल पत्रकार परिषदेत दाखवून ठाकरेंना उघडं पाडलं की आज ते ज्या त्रिभाषा सूत्रातल्या हिंदीला विरोध करतायत ती हिंदी तिसरी भाषा म्हणून स्वीकारण्यास तेव्हा त्यांची तयारी होती. पण ज्यावेळेस फडणवीसांच्या mahayuti सरकारनं मविआ सरकारचाच हा एक निर्णय अंमलात आणण्याचं ठरवलं तेव्हा मात्र ठाकरेंनी यात राजकारण आणलं. आता इथं एकट्या ठाकरेंना कशाला दोष द्यायचा आपण, नाही का? पाचवीपासून शिकत आलेल्या हिंदीला पहिलीपासून लागू करून पहिलीपासून आणून काय साध्य होणार यावर कुठलंही प्रॅक्टिकल स्पष्टीकरण नसताना हा GR काढला गेला. तर याची कुणकुण लागलेले शिक्षण तज्ज्ञ, मराठी भाषाप्रेमी हे कालवा करू लागले आणि तसं होताच हा एक ज्वलंत विषय मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत वोट कटर म्हणून कामाला येऊ शकतो हे ज्यांच्या लक्षात आलं होतं त्या काही राजकारण्यांनी हे कोलीत आधी राज ठाकरेंपर्यंत पोहोचवलं. पण राज ठाकरेंनी यावर घणाघात करण्याआधीच मंत्रालयात बसलेल्या काही झारीतल्या शुक्राचार्यांनी ही बातमी मातोश्रीवर पोहोचवली. उद्धव ठाकरेंचा सकाळचा भोंगा लागलीच कोकलू लागला. मित्रो, माशेलकर समितीच्या ज्या बैठका व्हायच्या, या ही न्यू एज्युकेशन पॉलिसी कशी महाराष्ट्रात अंमलात आणायची यासाठी एक सूत्र ठरवण्यासाठी ती समिती नेमली होती आणि त्या समितीच्या बैठका व्हायच्या. त्यातले जे काही सभासद होते त्यात भालचंद्र मुणगेकर म्हणजे खुद्द डॉक्टर रघुनाथ माशेलकर, भालचंद्र मुणगेकर, निरंजन हिरानंदानी यासारख्या अशा तालेवार लोकांसह उबाठा सेनेचे खासदार संजय राऊतही हजर असायचे. आता हे DGIPRच्या त्या पोस्टमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे बरं का, ती बैठक सुरू आहे, तो बैठकीचा फोटो टाकला आहे आणि मग त्यात कोण कोण सहभागी होतं. आता जे राऊत त्या बैठकांना असायचे तेच राऊत नंतर कावेबाजपणे ठाणाणा करू लागले, मराठीवर हिंदीचं आक्रमण होतंय वगैरे. हे आक्रमण महाराष्ट्रात कोणीच सहन करणार नाही, पण ते 2020 साली लादलं होतं याच मविआवाल्यांनी. हे सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेनं लक्षात घ्यायला पाहिजे. काँग्रेसला कसला मराठीचा पुळका किंवा मराठीचा कळवळा, नाही का? हा पक्ष सातत्यानं गांधी नेहरू घराण्याची चाटत आलाय. महाराष्ट्रातले लोकही काँग्रेसी महाराष्ट्राची मराठीची जिथे जिथे गळचेपी करण्याचं जे त्यांना चान्स मिळाला तिथे ते करत आलेत. आता ते काँग्रेसी सुद्धा 5 जुलैच्या ठाकरेंच्या मोर्चात सहभागी होणार होते. मित्रो, माझं एक ऑब्झर्वेशन आहे, खरं तर ही जी काय चालली होती ती एक नुरा कुस्ती होती. मनसेला स्थैर्य मिळवून देण्याचा एक डाव राजकीय वर्तुळातल्या एका बड्या नेत्यानं आखला होता. या खेळीनं त्यांना उबाठा सेनेची आणि शिंदेच्या सेनेची मराठी मतं कापायची होती, पण या खेळीत हुशार आणि फास्ट निघाले ते uddhav thackeray. आपल्यावर 2020च्या माशेलकर समितीचा तो जो अहवाल स्वीकारल्याचा आरोप होणार, आदित्य बॉम्बे स्कॉटिश सारख्या कॉन्व्हेंटमध्ये शिकलाय तेही आपल्यावर शेकणार, आपण सरड्यासारखे रंग बदलतो हे पुन्हा उघडं पडणार, हे सगळं सगळं माहीत असूनही उद्धवजींनी जुगार खेळला.
या लढ्यात मराठी जिंकणारच होती, पण त्यातून कोणाला तरी हरवताही येणार होतं आणि हे ध्यानात घेत त्यांनी मनसेशी जुळवून घेतोय असं दाखवत प्रत्येक मुवमेंटला मनसेवर कुरघोडी केली, आघाडी घेतली. मराठी अभ्यास केंद्राचे दीपक पवार यांना मातोश्रीवर बोलावून त्यांच्यासोबत उभे आहोत असं त्यांनी दाखवलं. दीपक पवारांची वाढती लोकप्रियता एनकॅश करून घेतली स्वतःसाठी. मोर्चाची तारीख आधी त्यांनी डिक्लेअर केली, घोषणा केली, नंतर ती तारीख मोठ्या मनानं बदलून एकत्र आणि एकच मोर्चा निघेल वगैरे ते सांगितलं. हळव्या मनाच्या मराठी माणसाला खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा भावनिक केलं ते उद्धवजींनी. बेमालूम रणनीती आखत त्यांनी 29 तारखेला मुंबई मराठी पत्रकार संघात त्या सरकारच्या त्या GRची होळी केली. तो GR फाडून टाकला. जेवढं खाता येईल तेवढं फुटेज हे uddhav thackeray गटानं खाल्लंय कालपर्यंत, आजही सकाळपासून सुरू आहे. मनसेच्या अंगावर तो वेल्डिंगचा चष्मा हसन तिलकरत्ने सोडला होता, कोणी सांगायला नको तुम्हाला. मनसेवाले त्या सदारतन गुणवर्तेला भिडत बसले आणि एका बाजूला उबाठा सरस ठरत गेली. मराठी विरुद्ध हिंदी हा मुद्दा मुंबई बाहेर काही तेवढा चालणारा नव्हता, तसं पाहिलं तर चाललाही नाही. आता तुम्ही बघितलं जे काही चाललं होतं ते. पण या वादाचा जन्मच मुळी मुंबई महानगरपालिकेतल्या वोट कटिंगसाठी झालेला असल्यानं ज्यांना यातून काही लाभ मिळवायचा होता त्यांना लाभ मिळालेला आहे. यात ठार मेले ते एकनाथ शिंदेच्या गटातले मराठी प्रेमी लोक. शिंदेसकट त्यांच्या एकाही मंत्र्याला बाळासाहेबांची shivsena म्हणून मराठीचा थेट कैवार घेत रस्त्यावर उतरता आलं नाही आणि हाच मोठा ड्रॉबॅक आहे त्यांच्यासाठी या एकंदर वादग्रस्त प्रकरणातला. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेवर असं अचानक हिंदीला लादणं हे कोणाच्या बापाला शक्य नाहीये. पण मुद्दाम हा GR काढून खाजवून खरूज काढण्याचं काम सरकारनं केलं. त्यातून कोणाचा राजकीय कंड शमलाय हे त्यांचं त्यांनाच माहिती. मराठी जिंकणारच होती, मराठी जिंकली आहे, पण या युद्धात हरलंय कोण याचा शोध घ्यावा लागणार आहे. भाजप हा देशव्यापी पक्ष आहे. मुंबईतल्या सगळ्याच अमराठी हिंदी भाषी मतांवर, गुजराती मारवाड्यांच्या मतांवर या पक्षाची पकड आहे, वोट बँक आहे त्यांची. त्यांच्या मागच्या खेपेला मिळालेल्या 82 जागांचं रूपांतर आता जवळपास 95 ते 100 या आकड्यात करण्याची त्यांची क्षमता आहे. पण आता उरलेल्या 127 जागांमध्ये बंदरबाट झाली तरच भाजपला सर्वात मोठा पक्ष म्हणून मुंबई महानगरपालिकेत आपला महापौर बसवता येऊ शकेल. स्थायी समिती, सुधार समिती आपल्या ताब्यात ठेवता येईल. त्यासाठी मनसे आणि उबाठा सेना यांना 30 ते 35 जागांवर मर्यादित ठेवणं, शिंदेच्या सेनेला 40-42च्या आत ठेवून उपमहापौरपद देणं, त्यांना फारसं मोठं होऊ न देणं. अजितदादांचं फारसं टेन्शन नाहीच आहे तसं पाहिलं तर. Congress, MIM, Samajwadi party यांची मुस्लिम मतं विधानसभेला जशी उबाठा सेनेला मुस्लिम हृदय सम्राट जनाब उदय साहब को मिली थी, इस बार नहीं मिलनी चाहिए, इसलिए मनसे उबाठा के साथ ज़रूर चाहिए. मनसे मुस्लिम नफरत. आता हे जर uddhav thackeray मनसे एकत्र फिरले तर मुस्लिम मतं उबाठापासून पण तुटणार आहे. सगळं नेपथ्य कसं जुळवून आणलेलं आहे ते समजून घ्या. कालपासून जो तो उठतोय आणि मराठी माणसासाठी एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंचा कसा विजय झाला हेच सांगतोय. पण मित्रांनो, या वादात ठाकरे जिंकलेले नाहीयेत, निर्विवादपणे जिंकले ती मराठी, मराठी माणूस. पण दरम्यानच्या उलथापालथीत उबाठांनी राज यांच्यावर प्रयत्नपूर्वक कुरघोडी केली आहे. दादा हिंदीला पाचवीपासून शिकवा म्हणत सुटले या सगळ्यातून, पण शिंदेंनी गोलमाल भूमिका घेतल्यानं ते गोंधळलेत हे स्पष्ट दिसत होतं. त्यांनी शिवसेनेचे माजी नगरसेवक एवढ्या मोठ्या संख्येनं आपल्याकडे खेचून घेतलेत मागच्या या 2.5 वर्षात. त्यानंतर खरं तर तेच त्यांचाच पक्ष हा मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नाशिक, कोल्हापूर या पालिकांमध्ये असा मजबूत स्थिती दिसत होता, म्हणजे आघाडीवर दिसत होता. पण त्यांची ही आघाडी, ही मजबूत स्थिती या एका वादानं झाकोळून टाकली पार. एकंदर काय तर 5 तारखेला मोर्चा नाही, आता विजय झाला एक प्रकारचा, पण विजय मेळावा होईल, ठाकरे बंधू एकत्र दिसतील, भोळा भाबडा मराठी माणूस हळवा होईल. पण मुंबईत जेव्हा महानगरपालिकेच्या निवडणुका होतील तेव्हा जिंकणार कोण, तर अमराठी हिंदी भाषी, एवढं लक्षात ठेवा. ही जी मतांची टक्केवारी, मतांचं विभाजन आणि भाषिक समीकरण जे काही घडणार आहे यावर आपण लवकरच एक वेगळा एपिसोड करणारच आहोत. पण आजच्या क्षणी मराठीचा मुद्दा घेऊन निघालेल्या सगळ्यांना सेटबॅक देणारा धक्का बसलाय. GR रद्द करून माननीय मुख्यमंत्र्यांनी जो अध्याय 15 दिवसांपूर्वी पारायणाला सुरू केला होता त्याचं उद्यापन त्यांनी काल करून टाकलंय. पण या पारायणामुळे मनोवांछित फल हे कोणाच्या पदरात पडलंय हे महानगरपालिका निवडणुकांच्या निकालानंतरच कळणार आहे तुम्हाला. तुर्तास हा एक सौम्य धक्का दिलाय, कारण हा तर ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. या ट्रेलरमधून अनेकांना धडा घेता येणार आहे जर त्यांचे कान आणि डोळे सताड उघडे असतील, जर ते आपल्या मस्तीतून वास्तवात येतील, जे लोक तुमच्या हिताचे सल्ले देतात ते सल्ले ऐकतील तर नक्कीच या प्रकरणातून योग्य तो धडा मिळेल, अन्यथा काही खरं नाही. तुर्तास मराठी जिंकली याचा आनंद साजरा करूया आणि थांबूया. पण कोण हरलंय यावर बोलण्यासाठी पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.